जात पडताळणी दाखल प्रक्रिया सुलभ करण्याबाबत मिरजेत मराठा समाजाकडून मंत्री संजय शिरसाट यांना निवेदन. सांगली येथील समाज कल्याण कार्यालयामध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र मिळवणेकामी सर्वच समाज घटकातील विद्यार्थी विद्यार्थ्यांची गर्दी असते. तसेच या ठिकाणी जात पडताळणीकरिता आवश्यक मनुष्यबळ तसेच सध्याच्या युगातील आधुनिक कॉम्प्युटरसारखी साधने याची कमतरता असल्याने दाखले मिळण्यास विलंब होतो. यामुळे शैक्षणिक प्रवेश असेल अथवा शासनाच्या विविध नोकर भरती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी वर्गाला विनाकारण तणाव सहन करावा लागतो. याकामी सदर दाखले विहित वेळेत मिळावेत यासाठी शासन स्तरावर सूचना कराव्यात. तसेच त्रुटी पूर्तता करताना वेळोवेळी अंमलात आलेल्या शासन निर्णयाच्या व विविध अध्यादेश यामध्ये नमूद असलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे आदेश सामाजिक न्याय विभागामार्फत राज्यातील सर्व जात पडताळणी समिती अध्यक्षांना देण्यात यावेत. कुणबी व मराठा समाजाचे दाखले जाणीवपूर्वक अडवणूक करून कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करावी. आपण वैयक्तिक लक्ष देऊन सर्वच समाज घटकांना जात पडताळणी प्रमाणपत्र वेळेवर मिळावीत अशी व्यवस्था करावी. मराठा समाजाच्या हितासाठी ज्या योजना लागू केलेल्या आहेत त्याचीही तात्काळ अंमलबजावणी व्हावी. याशिवाय माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या अहवालाची श्वेतपत्रिका काढून सत्य परिस्थिती मराठा समाजाला सांगावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाकडून मंत्री संजय शिरसाट यांना करण्यात आली. यावेळी विलास देसाई, राहुल पाटील, संतोष माने, ॲडव्होकेट पूजा जाधव, प्रशांत भोसले, तानाजी भोसले, प्रदीप कोडक, अमरसिंह पाटील, दादासाहेब पाटील, संतोष दाणेकर, विजय धुमाळ, मयूर दाणेकर हे उपस्थित होते.